प्लॅटफॉर्मवर पोहोचल्यावर मी पाहिलं की रेल्वे एम्प्लॉई काहीतरी सर्च करतात आणि मला आधी असं वाटलं की काहीतरी ऍक्सिडेंट वगैरे झालेला असावा. मंडळी, का जपानी नागरिक त्यांच्या सरकारवर, प्रशासनावर आणि व्यवस्थापनेवर एवढा दृढ विश्वास ठेवतात, याचं एक रिअल टाइम एक्झाम्पल आज ऑफिसहून संध्याकाळी घरी येताना मी पाहिलेलं आहे. आणि मग समजलं की रेल्वे ट्रॅकमध्ये काहीतरी पडलंय. आणि मग खूप वेळ मेहनत करत, आटापिटा करत त्या मंडळींनी फायनली ती वस्तू शोधून काढली आणि त्या माणसाला दिली.
त्यांचं काहीतरी हरवलंय.
आणि आता तुम्ही वस्तू बघा, ती नेमकी काय होती.
बघा, छोटस ब्लूटूथ पडलेलं होतं. मिळालं त्यांना, हे बघा.
म्हणजे जपानी संस्कृतीचा मूळ आधारस्तंभ आहे एकमेकांप्रती आदर, समाजातली सहानुभूती आणि प्रामाणिकपणा, ज्याचा प्रत्यय आपल्याला कायम दिसून येतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझा युट्यूब चॅनल फॉलो करा, Vlogs By Kavi.